नमस्कार. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना नेते संजय राऊत यांना न्यायालयाने 2000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. आधी मूळ शिवसेनेत असलेले खासदार राहुल शेवाळे हे ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत. याच राहुल शेवाळे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरोधात बदनामीचा एक खटला दाखल केलेला आहे. हे प्रकरण न्यायालयात सुरू आहे. याच प्रकरणी न्यायालयाने उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना दंड ठोठावला आहे. मुंबई सत्र न्यायालयाने उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या दोघांनाही प्रत्येकी 2000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. येत्या 10 दिवसात ही दंडाची रक्कम राहुल शेवाळे यांना देण्यात यावी असा आदेशही यावेळी न्यायालयाने दिला आहे. राहुल शेवाळे यांच्या बदनामीच्या प्रकरणात न्यायदंडाधिकारी यांनी बजावलेले समन्स रद्द करण्याच्या मागणीसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांनी विशेष न्यायालयात धाव घेतली होती. ठाकरे आणि राऊत यांचा दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. तसेच त्यांना समन्स बजावून न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश देखील देण्यात आलेले होते. खासदार आणि आमदारांच्या विशेष न्यायालयाने विलंब माफीसाठी दोघांनी दाखल केलेला अर्ज स्वीकारल्यानंतर हा दंड ठोठावण्यात आला आहे. न्यायदंडाधिकारी यांनी बजावलेले समन्स रद्द करण्याच्या मागणीसाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी विशेष न्यायालयात अर्ज केला होता. विशेष न्यायालयाचे न्यायाधीश रोकडे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा विलंब माफीचा अर्ज मान्य केला. मात्र त्याच वेळी न्यायालयाने उद्धव ठाकरे आणि राऊत या दोघांनाही प्रत्येकी 2000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. विलंबाच्या स्पष्टीकरणावरून दोन्ही नेत्यांनी विलंब हा जाणून बुजून केलेला नाही हे स्पष्ट होतं. याचिकाकर्त्यांशी स्पर्धा करणारा कोणताही बचाव मुद्दाम केलेला नाही असं निरीक्षण हा अर्ज स्वीकारताना विशेष न्यायालयाचे न्यायाधीश रोकडे यांनी नोंदवले आहे. त्यामुळे त्यांचा विलंब माफीचा अर्ज मान्य केला जात असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. आपल्या विरोधात लेख प्रसिद्ध केल्याबद्दल शेवाळे यांनी बदनामीची तक्रार दाखल केली होती. या तक्रारी संदर्भात माझगाव दंडाधिकारी न्यायालयात कारवाई सुरू आहे. कार्यवाहीच्या दरम्यान दंडाधिकारी न्यायालयाने या दोघांना खटल्यातून मुक्त करण्यास नकार दिला होता. नियमानुसार दोघांनीही दंडाधिकारी न्यायालयाच्या आदेशाला तातडीनं आव्हान द्यायला हवे होते, ते त्यांनी केले नाही. नियमानुसार विहित केलेल्या बाह्य मुदतीपासून 84 दिवसांचा विलंब झाला. त्यामुळे दोघांनीही विलंब माफीसाठी त्यांचे वकील मनोज पिंगळे यांच्यामार्फत अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी न्यायालयाने उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या दोघांनाही हा दंड ठोठावला आहे. 10 दिवसांच्या आत हे पैसे राहुल शेवाळे यांना देण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. कृपया आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन जरूर क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.